lonavala च्या निसर्गरम्य परिसरात उंच डोंगरांवर गर्वाने उभा असलेला lohgad killa इतिहास आणि सौंदर्य यांचे अद्वितीय मिश्रण आहे. सह्याद्रीच्या रांगांमध्ये एक हजार तेहतीस मीटर उंचीवर वसलेला हा लोखंडी किल्ला भक्कम तटबंदी, भव्य दरवाजे आणि अप्रतिम नजाऱ्यांमुळे पर्यटकांना भुरळ घालतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याला मोठे महत्त्व प्राप्त झाले. राज्याच्या विस्तारात याने मोलाची भूमिका बजावली आहे. Lohagad किल्ल्याचा इतिहास तेराव्या शतकापासून सुरू होतो. आदिलशाही, मुघल आणि मराठ्यांचं अंमल पाहिलेल्या या किल्ल्याने अनेक युद्ध अनुभवली. सोळाशे सत्तर मध्ये शिवाजी महाराजांनी तो आपल्या ताब्यात घेतला आणि तेव्हापासून तो मराठा साम्राज्याचा अविभाज्य भाग राहिला. किल्ल्याच्या माथ्यावरून विस्तीर्ण सह्याद्री पर्वतरांगा आणि पवना धरणाचे मनमोहक दृश्य आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, आज Lohagad हा ट्रेकर्स आणि इतिहासप्रेमींसाठी स्वर्ग आहे. पावसाळ्यात तर इथले धबधबे, हिरवाई आणि धुवाधार पाऊस ट्रेकिंगचा अनुभव अविस्मरणीय बनवतात. विसापूर किल्ल्याच्या जवळ असल्याने दोन्ही किल्ल्यांचा एकत्रित फेरफटका देखील साहस प्रेमींसाठी आनंददायी ठरतो. कालीन इतिहासाच्या पाऊल खुणा शोधायच्या असतील तर Lohagad हा नक्कीच भेट देण्यासारखा किल्ला आहे.